कबड्डीचा रणसंग्राम 2 मार्च आणि 3 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी मैदान, नेरळ येथे. या निमित्ताने karjat नगर परिषदेच्या शिवसेना भाजप युतीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आणि विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन. आयोजक केतन सुभाष पोद्दार, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य, नेरळ ग्रामपंचायत. नेरळ शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदाच्या निवडीदरम्यान झालेल्या वादाने नेरळ चांगलंच तापलंय. सुरेश टोकरे यांच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यानंतर आज नेरळचे शिवसेनेचे शहर प्रमुख रोहिदास मोरे यांच्यासह अन्य 20 जणांवर नेरळ पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली. नेरळ शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदाच्या निवडीदरम्यान झालेल्या वादाने गेले काही दिवस नेरळ गाव हे चांगलेच तापलंय. शिवजयंती उत्सवापूर्वी नेरळचे वातावरण गढूळ करणाऱ्यांवर नेरळकर नाराज असतानाच हा वाद आणखी विकोपाला जाताना दिसतोय. नेरळ पोलीस ठाण्यात माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सुरेश टोकरे यांच्यासह 15 जणांविरोधात विश्वजित नाथ या युवकाला मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला होता. याच प्रकरणात काल रात्री उशिरा आशिष नाईक यांनी देखील नेरळ पोलीस ठाण्यात नेरळ शहर प्रमुख रोहिदास मोरे, प्रथमेश मोरे, विश्वजित नाथ यांच्यासह एकूण 21 जणांविरोधात मारहाण आणि धक्काबुक्की केल्याची तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीची दखल घेत नेरळ पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. परस्पर विरोधी तक्रारींमुळे नेरळचे वातावरण ढवळून निघाले असून पोलीस या प्रकरणी काय कारवाई करतात याकडे नेरळकरांचे लक्ष लागले. रायगड माझासाठी अजय गायकवाड, नेरळ.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.